राजकारणात पक्षांतर नवीन नाही, पण त्यामागची कारणे महत्त्वाची ठरतात. पुण्यातील कसबा पेठ मतदारसंघाचे माजी आमदार ravindra dhangekar यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. या निर्णयाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी दावा केला की धंगेकर यांच्या पत्नीच्या संभाव्य अटकेच्या भीतीमुळे हा पक्षांतराचा निर्णय घेण्यात आला. यावर बोलताना राऊत यांनी सांगितले की राजकीय दबाव आणि तपास यंत्रणाचा संभाव्य वापर हा पक्षांतरामागील महत्त्वाचा घटक ठरू शकतो. मात्र धंगेकर यांनी पक्षप्रवेशानंतर स्पष्ट केले की त्यांच्या समर्थकांच्या इच्छेनुसार आणि राज्य सरकारच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून त्यांनी हा निर्णय घेतला आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. पुणे कसबा पेठचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते ravindra dhangekar यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला आहे. मात्र हा प्रवेश स्वेच्छेने नाही तर दबावामुळे झाल्याचा खळबळजनक दावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट खासदार sanjay raut यांनी केला आहे. मंगळवारी पत्रकारांशी बोलताना sanjay raut यांनी सांगितले की धंगेकर यांनी काँग्रेस सोडावी यासाठी एक विशिष्ट वातावरण तयार करण्यात आले. त्यांना भीती वाटत होती की त्यांच्या पत्नीला अटक केली जाईल आणि म्हणूनच त्यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. राऊत यांनी असा दावा केला की सध्या देशात सत्ताधारी पक्षाने अनेक राजकीय नेत्यांना पक्ष बदलण्यासाठी मजबूर केले आहे. ते म्हणाले, हा केवळ धंगेकरांचा मुद्दा नाही, आज 90% राजकारण्यांनी पक्ष बदलले आहेत, ते फक्त एका भीतीमुळे. सरकार विरोधी राहिल्यास केंद्रीय यंत्रणाचा वापर त्यांच्यावर होईल. यासोबतच राऊत यांनी आरोप केला की ED, CBI, income tax यांचा गैरवापर करून सत्ताधारी नेत्यांवर दबाव टाकत आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत ही पद्धत सर्रास वापरली जात आहे. sanjay raut यांच्या मते धंगेकर गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीसाठी तयारी करत असतानापासूनच दबावाखाली होते. त्यांच्यावर कोणत्या ना कोणत्या कारणाने दबाव टाकण्यात येत होता, असे राऊत यांनी स्पष्ट केले. दरम्यान धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा आणि काही इतर व्यक्तींना पुण्यातील लक्ष्मी रोडवर असलेल्या तब्बल 100 कोटी रुपये किमतीच्या वक्फ बोर्डाच्या मालमत्तेवर बेकायदेशीररित्या अतिक्रमण केल्याचा आरोप भाजप नेते गणेश बिडकर यांनी केला आहे. या आरोपांमुळेच धंगेकर यांच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव होता आणि त्यांनी पक्षांतराचा निर्णय घेतल्याचे राऊत यांनी सांगितले. राजकीय हेतूने या प्रकरणात त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला गेला असा आरोप त्यांनी केला. सोमवारी शिवसेनेत प्रवेश करण्यापूर्वी पत्रकारांशी बोलताना धंगेकर यांनी सांगितले की त्यांचे समर्थक त्यांना शिंदे गटासोबत काम करताना पाहू इच्छित होते, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले. धंगेकर म्हणाले, तुमची सत्ता असली तरच लोकांसाठी काम करू शकता. मी यापूर्वीही शिवसेनेत होतो आणि विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. आता मी पक्षात परतलो आहे. संपूर्ण राज्याने पाहिलं आहे की शिंदे साहेब सामान्य लोकांसाठी कसं काम करत आहेत. मला पुन्हा एकदा त्यांच्या नेतृत्वाखालील काम करण्याची संधी मिळाल्याचा आनंद आहे, असेही धंगेकर यांनी स्पष्ट केले. अशाच राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.